नमस्कार, मी विनोद घोलप, आपण पाहत आहे Vijay Samachar. आज आपण आलेलो आहोत मालाड पश्चिम लिबर्टी गार्डन या एरियामध्ये. महानगरपालिकेच्या अतिशय हाकेच्या अंतरावर असलेला हा एरिया, हा मुख्य रस्ता आहे लिबर्टी गार्डन एरिया. तर आज आपण इथे फेरीवाल्यांसंदर्भातली चर्चा करण्यासाठी नागरिकांबरोबर चर्चा करायला आलेलो आहोत. मुंबई उच्च न्यायालयाने स्पष्ट आदेश दिलेले आहेत की नागरिकांना चालण्यासाठी फुटपाथ आणि रस्त्यावर अतिक्रमण झाले नाही पाहिजे. त्वरित ती अतिक्रमणं काढून टाकण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाने महानगरपालिकेला आदेश दिलेला आहे. त्यानुसार महानगरपालिकेने ॲफिडेव्हिट देऊन उच्च न्यायालयामध्ये असे आपलं म्हणणं मांडले आहे की आम्ही वेळोवेळी रोडवरची अतिक्रमणं काढत आहोत, परंतु आपण माझ्या मागेच पाहू शकता की रोडवर सगळ्या प्रकारचे अतिक्रमण सुरू आहेत. फेरीवाले आणि इतर धंदे तिथे लागलेले आहेत. रोडवर या धंद्यांमुळे, या फेरीवाल्यांमुळे फुटपाथ नागरिकांना चालायला उरलेला नाही. तसेच या फेरीवाल्यांकडे येणारे इतर नागरिक जे खाऊ खायला येतात तिथे गाड्या उभ्या राहतात, त्यामुळे या रोडवर मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक होते आणि त्यामुळे येथील आसपासच्या लोकांना याचा भयंकर त्रास होत आहे. आपल्यासोबत मालाडचे एक स्थानिक नागरिक आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत, याबद्दल आपण त्यांना विचारूया. या साहेब, आपण साहेब आपलं नाव काय?
मी नंदू अहिरे, मी राहायला ओरलेमला, मी सहसंपादक आहे आणि माझी अशी तक्रार आहे. आता आपण सध्या इथे उभा आहोत मालाड लिबर्टी गार्डनला आणि इथे या रस्त्यावरती जी फुटपाथवरती जे अतिक्रमण आहे, जे रस्त्यावर धंदे जे लागलेत आणि त्याच्यामुळे जे गाड्या जे उभ्या राहतात रस्त्यावर, त्यासाठी त्याच्यामुळे होणारी ट्रॅफिक आणि अन्नपदार्थ जे विकले जाऊन त्याच्याबद्दल मी त्याची तक्रार आहे ना संबंधित बाजूलाच हाकेच्या अंतरात म्हणजे एका मिनिटाच्या अंतरावरच महानगरपालिका कार्यालय आहे. त्याची तक्रार मी ट्विटरद्वारे, ईमेलद्वारे मी अशी नगरपालिकेला केली होती आणि ती माझी तक्रार जी होती 4 जुलैची होती. आता आज तारीख आहे साहेब 17 तारीख. तर एवढे तर त्या संबंधित अधिकाऱ्यांना, लायसन्स विभागाच्या अधिकाऱ्यांना प्रवीण म्हणून अधिकारी आहेत AE licence डिपार्टमेंटला, तर त्यांना भेटलो होतो.
17 जुलै आज. कोणत्या अधिकाऱ्यांना भेटलात आपण? licence department. बर,
तर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जे केल्या तक्रारी तुम्हाला दाखवू इच्छितो मी, या ट्विटद्वारे मेलद्वारे केल्या होत्या तक्रारी मी. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे या तक्रारी येतच नाहीत.
अच्छा,
अच्छा, तर ठीक आहे, मी म्हटलं सर तक्रारी येत नाहीत तर तुमच्या मी त्यांना प्रश्न सांगितलं, मग हे दाखवून त्यांना एक काम करा, तुम्ही एवढ्या तक्रारी करतात लांब लांब पण जाऊन, ते तुमच्या BMCच्या कार्यालयाच्या बाहेरच हे धंदे व्यवस्थित लागलेले आहेत, तर याच्यावर तुम्ही कारवाई का नाही करत?
मग त्यांचं काय म्हणणं होतं?
ते तर आम्हाला माहीतच नाहीत.
अरे बापरे,
त्यांना म्हणजे हे झालेले अतिक्रमण, रस्त्यावरची अनधिकृत हे फेरीवाले, हे ट्रॅफिक त्यांच्यामुळे होणारी, म्हणजे याच्यावर सुटका मिळणार कशी आम्हाला? हे जी दिसतं तुम्हाला साहेब बघून घ्या तुम्ही व्यवस्थितपणे, हे फुटपाथ आहे, रहिवाशांना येण्या जाणं करण्याची वाट आहे ती ती फुटपाथ आहे आणि फुटपाथवर ते सर्व अन्नपदार्थ, खाद्यपदार्थ, ऊसाची रसगाडी हे सर्व लागलेले आहेत. याच्यावरती कारवाई कशी होणार मग? जर हेच अधिकारी जर डोळे बंद करत असतील तर याच्यावरती मेहरबानी एवढी का केली जाते महानगरपालिकेमार्फत?
मग आता तुम्ही याच्या पुढे काय करणार आहात?
आम्ही आज संबंधित अधिकारी भेटलोय दोन वेळा. आता नाही जर ऐकलं तर आम्ही आंदोलन करू, उपोषण करू, मनपा कार्यालयाच्या बाहेर आम्ही ठिय्या आंदोलन करू आम्ही की आम्हाला
तुम्ही सहाय्यक आयुक्तांना भेटलात?
नाही, आम्ही आता पहिले अधिकाऱ्यांना भेटलो. आता आमची आता पुढची भेट होणार आहे सहाय्यक आयुक्तांना. त्यांचं काय म्हणणं आहे आम्ही ऐकू, त्याच्या पुढे मग आम्ही आमचा निर्णय घेऊ मग पुढे काय करायचं आहे.
आपण बघू शकता की स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी महानगरपालिकेला तक्रारी केलेल्या आहेत, परंतु पी उत्तर विभागाचे अतिक्रमण विभागाचे प्रवीण म्हणून अधिकारी जे सहाय्यक अभियंता आहेत ते याकडे दुर्लक्ष करत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. तर यापुढे ते आता सहाय्यक आयुक्तांना भेटून या संदर्भामध्ये कारवाई करण्याची मागणी करणार आहेत. आता बघूया की सहाय्यक आयुक्त कशा पद्धतीने यामध्ये काम करतात, या अतिक्रमण काढण्यासाठी सहाय्यक आयुक्त कशा प्रकारचे आदेश देतात. आपण पाहत आहात Vijay Samachar, मी विनोद गोलप. धन्यवाद.